दरवर्षी मोठी वाढ होतीये. 22-23 मध्ये आमच्या वस्तू व सेवा कर हे संकलनामध्ये 23-24 मध्ये 18.9% एवढी भरीव वाढ झाली. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेनं यंदा GST 18.9% इथपर्यंत आपला वाढला. देशाच्या एकूण वस्तू सेवा कर संकलनामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे अध्यक्ष महोदय. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे, एप्रिल 2023 ते फेब्रुवारी 2024 मध्ये राज्याचा वाटा देश पातळीवरचा 15.82% म्हणजेच 2,92,003 कोटी रुपये होता. आज जवळपास 16% रक्कम ही केंद्राला जी जमा होती त्याचा हिस्सा 16% आपल्या राज्याचा आहे.
GSTचा आपली निधी वाढला, त्याची रक्कम जादा येते आहे, केंद्राला जाते आहे, त्याचा वाटा आपल्या, हे जरी कौतुकाचं वाटत असलं तर जनतेला GST कौतुकाचं वाटत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, GST, अरे बोलता है अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या, संरक्षण द्या, असं कसं?
हा दादा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बोलू द्या आम्हाला.
हा, संपवा संपवा संपवा. हा, बोला ना, बोला बोला.
अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी का प्रत्येक गोष्टीमध्ये GST, GST. अध्यक्ष महोदय, त्या GST ना जनतेचे हाल चाललेले आहेत. अध्यक्ष महोदय, एवढंच नाही अध्यक्ष महोदय, एखाद्या रेस्टॉरंटमध्ये 3 जण जेवले तर चौथा GST जेवला असं म्हणतात. कधी कधी असं म्हणतात का केंद्र सरकार चौथं जेवलं याच्यात, असं म्हटलं तर इतका GSTचा भार इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की जनतेला बिलकुल ही GST मान्य नाही. हे या निमित्तानं मला सांगा.
सभागृहातल्या सगळ्या ज्येष्ठ माहितगार हुशार सन्मान्य सदस्यांनी महत्वाचा मुद्दा काढला. मला त्यांना एक आठवण करून द्यायची, GST one nation one tax हा जरी मोदी साहेबांच्या काळात आलेला असेल तरी पी चिदंबरम साहेब पंतप्रधान असतानाच हा प्रस्ताव आलेला होता. ऐका अध्यक्ष महोदय, याला काय अर्थ आहे?
ठीक आहे, आता राहू. आता या विषयावरती वाद घालण्यासारखा विषय आहे का? GSTचा निर्णय केंद्राने घेतला, या सभागृहात चर्चा कशासाठी?
मी काय म्हणलं? पी चिदंबरम पंतप्रधान म्हणलो ना मी.
या
अध्यक्ष महोदय, पंतप्रधान नरेंद्र मनमोहन सिंगजी आणि वित्तमंत्री चिदंबरम असं म्हणा.
ठीक आहे, आता पुढे जाऊया, पुढे जाऊया. आता तुमची बाजू ऐकून घेतली ना?
अध्यक्ष महोदय, त्यांना जे काही सांगायचं आहे, अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी काही केलं का?
अहो, तुमची बाजू ऐक.